हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आज आले होते एका खास ठिकाणी. तर बघा, Reliance Trends मध्ये भन्नाट अशा ऑफर सुरू झालेली आहे आणि फक्त 15 जूनपर्यंतच, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. काय ऑफर्स आहेत, कसं कलेक्शन आहे, चला बघूयात.
चक्क 3499च्या खरेदीवर 3499ची तुम्हाला शॉपिंग फ्री करता येणार आहे. एवढी भन्नाट ऑफर, पण खूप कमी पिरियड आहे. 15 जूनपर्यंतच तुम्हाला ही ऑफर व्हॅलिड आहे. आणि हा आपला प्रमोशनल व्हिडिओ आहे. आपण हे प्रमोशन करतो आहोत Reliance Trends चं. पण कलेक्शन मी बघितलं, लिटरली एवढं बेस्ट कलेक्शन आहे. म्हणजे डेली यूजच्या हिशोबाने झालं किंवा बाहेर कुठेही तुम्हाला आउटिंगला, पार्टी लुकसाठी, ट्रेडिशनल लुकसाठी खूप छान कलेक्शन आहे. हे टी शर्ट फक्त 199ला होते आणि ओव्हरऑल मला इतकं कलेक्शन आवडत होतं. मी सुद्धा इथे नक्की ऑफरचा लाभ घेणार आहे आणि मी सुद्धा शॉपिंग करणार आहे. खूप छान छान असे प्रीमियम क्वालिटीचे क्रॉप टॉप होते, टी शर्ट होते, शर्ट्स होते, जे तुम्ही प्रत्येक ओकेजन वाईज घालू शकता, बाहेर जाण्यासाठी, घरी वापरण्यासाठी, छान फिरायला जाण्यासाठी. खूप सुंदर कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी पण बेस्ट ऑप्शन होता. इवन सगळ्या फॅमिलीसाठी ना तुमच्या इथे कलेक्शन आहे. म्हणजे one stop destination for your family म्हणायला काहीच हरकत नाही आहे. कारण वन पीस आहेत, एकदम वेस्टर्नमध्ये आहेत, एकदम असे रेग्युलर वन पीस आहेत, सोबर आहेत, फॅन्सी आहेत, ट्रेडिशनल लुक देणारे आउटफिट्स आहेत. खूप छान आणि युनिक कलेक्शन तुम्हाला इथं ह्या ऑफरमध्ये मिळणार आहे. हा पण बघा, खूप वेगळा असा पीस होता. सगळं कलेक्शन मला असं आवडत होतं, एवढं छान कलेक्शन आहे. आणि हे Reliance Trends आपलं kalbhornagarचं जे आहे Aishwaryam One मॉलमधलं, ते हे Reliance Trends आहे. तुम्ही तुमच्या नियरेस्ट जे Reliance Trends असेल तिथे व्हिजिट करू शकता. बघा, खूप छान छान असे वन पीस होते. अपकमिंग आता जे फेस्टिवल आहेत किंवा नंतर वॅकेशनमध्ये तुम्हाला कुठे जायचा प्लॅन असेल तर तुम्ही नक्की आत्ता या ऑफरचा लाभ घ्या. खूप कमी टाईम आहे तुम्हाला या ऑफरचा लाभ घेण्यासाठी. आणि कलेक्शन तर अप्रतिम आहे, खूप छान क्वालिटीचं कलेक्शन हे इथं अवेलेबल आहे आणि प्रत्येक साईज वाईज तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघा, हा पण खूप सुंदर वन पीस होता, खूप छान त्याच्यावर थ्रेडवर्क केलेलं होतं, खूप छान होतं बघा त्या वन पीसचं काम. जवळूनसुद्धा मी तुम्हाला त्यासाठीच दाखवला. अशा बऱ्याच प्रकारचं कलेक्शन होतं आणि मला हे कलेक्शन खूप आवडत होतं आणि हे कलेक्शन मी ट्राय करणार होते, कारण आपल्याला त्यांचं प्रमोशन करायचं होतं, रील बनवायचा होता. तुम्ही इन्स्टावर नक्कीच याचा रील बघा, यूट्यूबवर सुद्धा मी पोस्ट केलेला आहे. ही पण बघा, छान अशी बुटकटमध्ये जीन्स होती आणि त्याच्यावर हा असा सुंदर टॉप होता. म्हणजे काही काही गोष्टी त्यांनी छान अशा कॉम्बिनेशन करून ठेवल्या होत्या की आपल्याला शोधायला टेन्शन नाही की या पॅन्टवर कोणता टॉप जाईल, कोणता शर्ट जाईल, असं त्यांनी बऱ्याच ठिकाणी कॉम्बिनेशन करून ठेवलेलं, जेणेकरून इझिली ते आपल्याला घेता येईल. खूप छान आणि क्वालिटी खूप छान होती जीन्समध्ये, टॉपमध्ये, वन पीसेसमध्ये. मी सगळं कलेक्शन आधी बघून घेत होते आणि त्यानंतर मी काही कलेक्शन ट्रायसुद्धा केलं. ट्रेडिशनलमध्ये सुद्धा इथं ड्रेसेस, वन पीस खूप सुंदर आहेत आणि साईज वाईज आहेत. काही काही कलेक्शन तुम्हाला सिंगल पीसमध्येच मिळेल, काही काही कलेक्शनमध्ये वेगवेगळ्या साईजेस आहेत, पॅटर्न्स वेगवेगळे आहेत. सलवारसुद्धा बऱ्याच प्रकारच्या सलवार्स इथे अवेलेबल आहेत आणि कुर्तीज आणि ड्रेसमध्ये तर अप्रतिम कलेक्शन आहे.
वाव, बघा खूप छान, मला कलेक्शन खूप आवडलं त्यांचं. जेन्युअन मी सांगते, मला खूप जास्ती कलेक्शन आवडलं आणि क्वालिटी वाईजसुद्धा बेस्ट कलेक्शन होतं. ट्रेडिशनल आउटफिट्स पण खूप छान होते आणि एवढी भन्नाट आणि एवढी छान ऑफर असल्यावर आहा हा, त्या ऑफरचा लाभ घेतलाच पाहिजे. 3500च्या खरेदीवर 3500ची खरेदी फ्री मिळणार आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. हा पण बघा खूप छान असा आउटफिट होता, पूर्ण 3 पीस सूट होता तो. इथे सगळे 3 पीस सूट लावले होते हे, म्हणजे पॅन्ट, दुपट्टा आणि कुर्ती असं तुम्हाला जसं हवं तसं. आणि कुर्तीमध्ये सुद्धा फॅन्सी कुर्तीसुद्धा होत्या, अशा वेस्टर्न स्टाईलमध्ये अशा फॅन्सी लुक देणाऱ्या कुर्तीसुद्धा होत्या. ही पण बघा व्हीनेकमध्ये खूप छान अशी ब्लॅक कुर्ती होती, असा थोडासा अनारकलीचा लुक होता, त्याला प्लीट्स होते छान, पफच्या अशा खाली 3/4 स्लीव्ज होत्या. मस्त कलेक्शन होतं ओव्हरऑल आहे ना. मला खूप युनिक कलेक्शन पाहायला मिळालं. रेग्युलर कुर्तीज, 3 पीस ड्रेसपेक्षा ना खूप वेगळं कलेक्शन. आता हा सुद्धा बघा एकदम वेगळा असा पॅटर्न आहे, कुर्ती वेगळी आहे, टोटल ओव्हरऑल ही एकच कुर्ती आहे, पण त्याचा लुक बघा काय सुंदर लुक दिलेला आहे. आतमध्ये सुद्धा प्लेन फॅब्रिक आणि वरचा कट आहे त्याचा आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल होत्या. ओव्हरऑल वाव, मी तर फॅन झाले यांच्या कलेक्शनची, लिटरली मी तुम्हाला सांगते, खूप छान होतं. आणि यातलं काही कलेक्शन मी ट्रायसुद्धा केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी कलेक्शन यातलं ट्राय करून पाहिलं आहे, खूप छान फिटिंग आणि फॅब्रिक आहे आणि एकदम कम्फर्टेबल आउटफिट्स होते. हा सुद्धा बघा कुर्ती सेक्शनमध्येच होता, पण एकदम वेगळा पॅटर्न होता, असा थोडासा फॅन्सी असा कुर्ती होती ही आणि छान असा पिंक कलरमध्ये होती, मस्त वाटत होती. ही सुद्धा मी नक्कीच ट्राय करणार आहे. तर बघा बरंच कलेक्शन मी पाहिलं, हातात घेऊन पाहिलं, फील केलं. इथे काही शर्ट्स होते, शर्ट्समध्ये सुद्धा खूप छान असं कलेक्शन होतं. मला शर्ट्सचं कलेक्शन पण यांचं खूप आवडलं. वेगवेगळ्या प्रिंट्स होत्या, वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या आणि क्वालिटी तर A1 आहे, क्वालिटी बेस्ट आहे, फॅब्रिक छान आहे, फिटिंग मस्त आहे त्यांचं.
आणि मला काही आउटफिट्स ट्राय करायचे होते, पण मी कन्फ्यूज होत होते, कारण हा सुद्धा बघा खूप छान हे दोन शर्ट होते, मला खूप आवडले होते.
तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता किंवा एक साईज ब्रँडेड क्लोदिंग असल्यामुळे आपल्याला एक साईज कमी घेतली तरी होऊन जाते.
पण
रेग्युलर आपलं प्लेन व्हाईट झालेलं आहे माझं घालून, म्हणून मी म्हटलं चला यावेळेस आपण लायनिंगमध्ये ट्राय करूयात. त्यामुळं हा लायनिंगवाला मी साईडला ठेवला. खूप छान छान शर्ट्स होते. आणि हे बघा इथं मला खूप छान असा कॉर्ड सेट पाहायला मिळाला. कॉर्ड सेट म्हणजे इंडो वेस्टर्न टाईप होता हा कॉर्ड सेट आणि खूप सुंदर होता, एकदम रिच लुक आणि फॅब्रिक ऐक मलाई फॅब्रिक होतं, खूप छान. बघा ती प्रॉपर अशी फ्लेअरवाली पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट टाईप, आणि असा वेगळाच तो शर्ट आहे आणि फॅब्रिक खूप उत्तम क्वालिटीचं होतं आणि मला फार आवडला हा ड्रेस. मी हा पण वेअर केलेला आहे, तुम्ही नक्की शेवटी बघा. खूप सुंदर हा सुद्धा पूर्ण सेट होता. याच्यामध्ये यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलरसुद्धा होते. आता मी बघा काही मी पॅटर्न्स घातलेले आहेत, ते मी एक एक घालून येणार आहे. हा बघा, जर तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल, मस्त आउटिंग तुमच्या फ्रेंड्ससोबत, तर असे ड्रेस तुम्ही घालू शकता. अशा जीन्ससुद्धा आहेत इथे छान अशा.
इलास्टिक पॅटर्नमध्ये आणि छान असे असे टाईट टॉप्स खूप छान दिसतात. असं कॉम्बिनेशन तुम्ही फिरायला जाण्यासाठी असे आउटफिट्स घेऊ शकता. त्यानंतर अजून एक मी वेअर केलेला आहे, तो तर बेस्ट आहे, तो मी नक्कीच घेणार आहे. वाव, बघा खूप छान अशी बूटकट जीन्स आणि असा छान केमी टाईप असतो जो टॉप, टँक टॉप, आणि तो होता आणि त्याचा कलर मला खूप आवडला आणि ते कॉम्बिनेशन खूप जास्ती आवडलं मला आणि मी खूप कम्फर्टेबल फील करत होते. त्याचं फिटिंग, त्याचं फॅब्रिक खूप छान होतं. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल तो किती छान प्रीमियम क्वालिटीचा ड्रेस आहे. आणि इथे बघा या पद्धतीने लावला होता. इथं माझं हे रील शूट मी करत होते, त्यामुळं आम्ही थोडेसे हे क्लिप्स घेत होतो. So don't mind for that, कारण मी ते खूप सारे मला ते शॉर्ट्स द्यावे लागतात रीलसाठी. तुम्हीसुद्धा तुमच्याकडं एक दिवसाचा वेळ आहे, तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा आणि मस्त अशी ही शॉपिंग करा. खूप छान त्यांचं कलेक्शन आहे वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये. तुम्ही कोणत्याही एज ग्रुपचे असाल तरीही तुम्हाला मिळणार आहे. बघा हा तोच ड्रेस जो इंडो वेस्टर्न मी तुम्हाला दाखवला होता कॉर्डसेट पॅटर्नमध्ये आणि खूप छान वाटत होता. पॅन्टलासुद्धा त्याला कडेला असा कट होता आणि खूप छान फील होता या ड्रेसचा. अप्रतिम क्वालिटी होती आणि तुम्हाला जर काहीतरी वेगळं नेहमीपेक्षा ट्राय करायचं असेल, घ्यायचं असेल तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. बघा तुम्हाला फॅब्रिक बघून कळते की नाही मला माहिती नाही, पण तुम्ही नक्की व्हिजिट करा नियरेस्ट तुमच्या ट्रेंड्सला. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं कलेक्शन असतं, कधी कधी सिमिलर पण मिळतं. हा सुद्धा वन पीस मला खूप जास्ती आवडला. याचंसुद्धा खूप वेगळं फॅब्रिक होतं, अगदी कम्फर्टेबल होता बघा आणि खूप छान असं कमी रेंज होती याची. I guess 799 or 899 अशीच काहीतरी रेंज होती. मला सगळ्या आउटफिटच्या रेंज लक्षात नाहीत आता, पण हे ऑफर आहे, तुम्ही ऑफरचा लाभ घेऊन हे सगळं कलेक्शन खरेदी करू शकता. किती छान बघा, वेगळाच हा कलर शेड आहे, कॅडबरी कलर असा म्हणता येईल. आणि वाव, मला हा पण खूप जास्त वन पीस आवडला होता आणि खूप मी कम्फर्टेबल फील करत होते आणि मी खूप खुश होते. हा जरासा थोडासा सेक्सी म्हणता येईल अशा काइंड ऑफ हा वन पीस होता. असा फिशकट पॅटर्नमध्ये होता, तो सुद्धा मी ट्राय करून पाहिला आणि त्यानंतर मी एक ट्रेडिशनल आउटफिट ट्राय केला.
या सेटची क्वालिटी खूप छान होती आणि हा टू पीसमध्ये होता. ते वरचं जॅकेट सेपरेट होतं आणि आतला कुर्ती जी आहे ती सेपरेट होती. आतली कुर्तीचं फॅब्रिक वेगळं होतं आणि वरचा जो जॅकेट पॅटर्न आहे त्याचं फॅब्रिक वेगळं होतं आणि खूप सुंदर आणि एकदम रिच लुक देणारा हा ड्रेस होता.
कलर पण बघा त्याचा खूप सुंदर असा बेज कलर पॅटर्नमध्ये हा ड्रेस होता. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या सायझेस होत्या आणि हा मी स्मॉल साईज घातला आहे. स्मॉल साईज मला परफेक्ट बसला आहे माझ्या फिटिंगनुसार, कारण ब्रँडेड कपडे मला एक साईज छोटेच लागतात, कारण इन जनरल मी एम साईज घेते, पण यांचे क्लोदिंग मला स्मॉल साईजमध्ये सुद्धा होतात आणि हा तोच साईजमध्ये होता आणि खूप छान प्रॉपर अंगावर शिवल्यासारखा मला तो वाटत होता. एवढा प्रॉपर बघा तो फिटिंगमध्ये मला बसला होता आणि खूप छान असा फील होता. काहीतरी वेगळं ट्रेडिशनल तुम्हाला नेहमीपेक्षा घ्यायचं असेल तर बेस्ट आहे. आणि घेरा बघा, भरपूर घेरा होता याला आणि असा ग्लेज आहे बघा, तुम्हाला त्या बुट्ट्या दिसत असतील. याचं फिनिशिंग आणि क्वालिटी बघा खूप छान होतं. जनरली असे आउटफिट्स तुम्ही टीव्हीवर सेलिब्रिटीजच्याच अंगावर पाहिले असतील किंवा बुटीकमध्येच असे स्टिच करून मिळतात, पण त्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे आणि ते पण ऑफर रेटमध्ये. प्रत्येक म्हणजे जी ऑफर आहे त्याच्यामध्ये इथला प्रत्येक आउटफिट म्हणजे तुम्ही कोणतंही कलेक्शन त्याच्यात घेऊ शकता. इथं मी आता दुसरं ड्रेस ट्राय करायला गेले, जो आपण पिंक पाहिला होता कुर्तीजमध्येच. ही पण कुर्तीज आहे. याच्यामध्ये तुम्ही एखादा तुम्हाला लेगिन किंवा पॅन्ट जरी घालायची असेल तरी तुम्ही हे घेऊ शकता. पण मी फक्त ही कुर्ती वेअर केली होती, कुर्तीमध्येच ठेवली होती, पण ही जराशी फॅन्सी होती, वन पीस काइंड ऑफ होती आणि खूप छान याचंसुद्धा बघा फिटिंग होतं. सगळे ड्रेस असे मला प्रॉपर फिटिंगमध्ये बसत होते ना, जसं की माझ्यासाठीच असं मला वाटत होतं हे शिवून घेतलेले आहेत आणि अल्टर प्रॉपर केलेले आहेत, पण अजिबात तसं काही नव्हतं. तुम्ही तुमच्या प्रॉपर साईजमध्ये जर हे कपडे घेतले ना तर अल्टर वगैरे इथे काहीच करायला लागत नाही. एवढे छान हे बसतात, तुम्हाला बघूनच कळत असेल. मी जाऊन फक्त ट्राय करत होते हे कपडे आणि खूप छान मला वाटत होतं. तो शर्ट बघा जो मी मगाशी तुम्हाला दाखवला, खूप छान आणि कूल असा लुक देणारा हा शर्ट वाटत होता आणि याचंसुद्धा फॅब्रिक छान होतं. मस्त असे ओव्हर साईज शर्टची आता टी शर्टची फॅशन आहे, त्याच्यामध्येच हा एक शर्ट मी लायनिंगवाला फर्स्ट टाईम ट्राय केला. मला जनरली प्लेन मला टी शर्ट्स आवडतात, शर्ट्स सॉरी, पण मी फर्स्ट टाईम असा लायनिंगवाला शर्ट ट्राय केला आणि खूप छान वाटत होता. हा सुद्धा मला शर्ट खूप जास्ती आवडला, खूप मस्त त्याचं फॅब्रिक होतं आणि मला स्वतःला खूप छान आणि कम्फर्टेबल वाटत होतं याच्यामध्ये. किड्समध्ये सुद्धा खूप छान कलेक्शन होतं. एवढे क्यूट क्यूट असे सुंदरसे ड्रेस होते, छोटे छोटे, अगदी न्यू बॉर्न बेबीपासून 14-15 वर्षाच्या मुलांपर्यंतचे इथे कपडे आहेत. त्याच्यामध्ये ट्रेडिशनल, वेस्टर्न सगळ्या पद्धतीचे कपडे आहेत आणि मला खूप जास्त आवडतात छोट्या मुलांचे कपडे, स्पेशली मुलींचे कपडे खूप छान असतात ते आणि खूप क्यूट असतात. इथं तुम्हाला मेन्सचं कलेक्शन देखील मिळणार आहे आणि प्रत्येक क्लोदिंगवर तुम्हाला ही ऑफर लागू होणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे लहान मुलांचे कपडे घेऊ शकता, मेन्सचे कपडे घेऊ शकता, वुमन्सचे कपडे आहेत, सगळं कलेक्शन इथे तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर, अगदी कितीही छोटं बाळ असू देत त्याच्यासाठी सुद्धा इथं क्यूट क्यूट असे डिझायनर कपडे तुम्हाला मिळणार आहेत. छान असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये देखील हे अवेलेबल होणार आहे. इथंसुद्धा बघा मला एक अजूनही एक वेगळा कॉर्ड सेट असा पूर्ण सेट पाहायला मिळाला. म्हणजे सेट होता हा कॉर्ड सेट जनरली, किंवा आपण त्याला इंडो वेस्टर्न पॅटर्न म्हणू शकतो. ही पॅन्ट आहे आणि मस्त असा टायवाला वर शर्ट होता. हे वेअर केल्यानंतर ना खूप छान जातात, म्हणजे खूप छान दिसतात. मला हा पण घालून बघायचा होता पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळं मी तो फक्त असाच लावून बघितला. आणि बघा सगळ्या क्लोदिंगवर ऑफर आहे. तुम्ही सगळ्या फॅमिलीने इथे या आणि ऑफरचा लाभ घ्या, मी असंच म्हणेन. म्हणजे तुमच्या घरात पुरुष मंडळी असू देत, ओल्ड एज मंडळी असू देत, यंगवाले असू देत किंवा किड्स असू देत, सगळ्यांसाठी इथं कलेक्शन आहे आणि सगळ्या क्लोदिंगवर तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे फक्त 15 जूनपर्यंत. तुमची कोणती पार्टी असू देत, लग्न असू देत, फिरायला जायचं असू देत, सगळ्या टाईपचं इथं खूप सुंदर कलेक्शन आले आहे. हा पण बघा वन पीस मी आत्ता पाहिलेला, खूप छान होता तो सुद्धा. टॉप आणि पॅन्ट त्यांनी ना प्रॉपर सेट करून ठेवलं आहे बघा ना इथे. अशा पद्धतीने तुम्ही फक्त पॅन्ट घेऊ शकता, फक्त टॉप घेऊ शकता. अशा पद्धतीने बघा सेट्स खूप सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे जे तुम्ही एअरपोर्ट लुकसाठी जे ड्रेस लागतात छान असे, तशा काइंड ऑफसुद्धा इथं ड्रेस आहेत. आणि ओव्हरऑल बेस्ट आहे यार कलेक्शन, मस्तच आहे. इवन नाईट सूटसुद्धा तुम्हाला इथं अशा पद्धतीने अवेलेबल होणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रिंट्स अवेलेबल आहेत, कलर्स अवेलेबल आहेत. आणि ओव्हरऑल वा मस्तच, सब वा वा और वाही है <laughs> असंच मी म्हणेन. तर बघा मंडळी, मॅक्सिमम मी जे क्लिप्स घेतले होते माझ्या रीलसाठी त्याचाच मी हा व्हिडिओ बनवला आहे. मॅक्सिमम तुम्हाला कलेक्शन दाखवता यावं यासाठी, कारण रीलमध्ये आपल्याला फक्त 1 मिनिटाचंच आपण सगळं दाखवू शकतो. हे ओव्हरऑल मी जे रीलसाठी क्लिप्स घेतले होते हे सगळं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते आहे, कारण तुम्हाला समजावं की किती जास्त आणि किती छान छान कलेक्शन आहे. पर्सनली मला कारण खूप जास्त इथलं कलेक्शन आवडलेलं आहे, त्यामुळे कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं करा बरं.